त्याने निष्ठेने प्रार्थना केली. मी ज्यावेळी बघितलं निष्ठा काय आहे, ते तुम्ही हिब्रूमध्ये आतमध्ये जाता त्यावेळी समजते की त्यानं अपेक्षानं आणि इच्छेनं आणि ते बघत की देव केलेलं आहे यासाठी प्रार्थना केली. 24 तारखेला ज्यावेळी सकाळी सगळ्या मुलांना घेऊन मी प्रार्थना करत होतो, मला वाटते एक तास काही लोकांसाठी पहिल्या टाइमच होता, त्यावेळी मुलांसाठी गुडघ्यावर एक तास बसणं. पण मला माहीत होतं की हा थोडा वेळ दुखल, परंतु थोड्या वेळाचं दुखणं पुष्कळ वर्षाचा आशीर्वाद मोकळा करू शकते. सगळ्यांना गुडघ्यावर बसवलं, उभा केलं गुडघ्यावर, पहिला फिरवलं गोल, नंतर खाली बसवलं, गुडघ्यावर उभं केलं. आणि प्रार्थना करताना मला माहीत नाही किती लोक त्यांना आठवते, मी त्यांना सांगितलं की प्रार्थना करताना ते बघा की लोक पडायलेत, ते बघा की लोकांचं आजार चाललाय, ते बघा की दुष्टात्मे बाहेर आल्यात, ते बघा की ज्यावेळी लोक आत यायले त्यांना अग्नी फील व्हायलाय. बंदूक हवेमध्ये मारू नका. प्रार्थना करत असताना त्या गोष्टी बघा. एलियाच्या शिष्यानं हाता एवढा ढग बघितला, पण एलिया प्रार्थनेमध्ये ऑलरेडी पाऊस बघत होता. किती लोकांना समजलं? बिझनेस सुरू करायला किंवा जॉब हे करायला पैशाची गरज नाही. प्रॉब्लेम काय की माझ्याकडे पैसे नाहीत ना, ना ते बघा की ते सुरू आहे. समजाले? हाता एवढा आहे आपल्याकडं. काल पवित्र आत्मा मला एलियाशी पुष्कळ वाचायला लावलं, मी पुष्कळ वाचलं. ज्यावेळी तो त्या सारपतेच्या महिलेकडे गेला, तो म्हटला की मला जे आहे ते दे, तू मर म्हटला, नंतर तू आणि तुझा मुलगा. तिच्याकडे जेवढं होतं तो म्हटला की हे सपणार नाही म्हटला. आणि असं लिहिले की सगळं घरदार खाल्लं पण ते कधी संपलं नाही. हालेलुया. हे जो पण नजरिया बदलत नाही. बायबल सांगते तुमच्या मनाच्या नवीनीकरणाद्वारे. मनाचं नवीनीकरण कोण करते? बायबल, देवाचं वचन. प्रॉब्लेम हे नाही की तुम्हाला दिसत नाही देव केलेलं आहे, किंवा प्रॉब्लेम काय म्हणजे लोकांना दाखवायचं की देव मला आशीर्वादित केलेलं नाही. नाही नाही, लोकांना दाखवायच्या अगोदर तुमच्यामध्ये ते धाडस आणि दम पाहिजे. चार लोकांसमोर म्हणायला की देव मला आशीर्वादित केलेलं आहे, ज्यावेळी लोकांना दिसायला तुमचं घर जायला लागले. हालेलुया. घर जळाले आणि लोकांसमोर जाऊन म्हणून देव आशीर्वादित केलेला आहे. हालेलुया. परत सांगतो, एलियाच्या शिष्यानं बघितला हाता एवढा ढग, एलिया बघत होता मोठा पाऊस. बायबल सांगते तुमच्या माझ्या सारखा मनुष्य आहे, पण ही प्रेड अर्नेस्टली का ना, मराठीत काय शब्द आहे?
निष्ठेने.
निष्ठेने प्रार्थना केली. जेव्हा तुम्ही आतमध्ये जाता त्यावेळी कळते की त्यानं प्रार्थना करत असताना ती गोष्ट पाहिली की परमेश्वर करायला लागलेला आहे.
तुम्ही विश्वासानं पाहू शकत नाही. पौल म्हणतोय की जे दिसते त्यांना आम्ही चालत नाही, ज्या गोष्टी दिसत नाहीत किंवा जे दिसतं त्याच्याकडे बघून आम्ही आमचा पाऊल उचलत नाही. विश्वास म्हणतोय पाऊल उचल, त्यामुळे तुम्ही उचलतोय. Hallelujah, hallelujah. परत सांगतो, एलिया तुमच्या माझ्यासारखा हात, पाय, नाक, कान, डोळे, भावना, टेन्शन, चिंता सगळं होतं त्यामध्ये. स्पेशल असं काही नाही. पण बायबल सांगते प्रार्थना केला, गुडघे टेकला. प्रॉब्लेम काय आहे की सेवकाला अडचण सांगायची, सेवक माझ्यासाठी प्रार्थना करत, मग तुम्ही काय करणार? देवाचा शब्द होता एलियाला की पाऊस पडणार आहे, तरी पण एलिया प्रार्थना करायला. तुम्हाला शब्द आहे की वर्ष आशीर्वादाचा आहे, तरी पण प्रार्थना करा. का? देवा मला दिसायला मी आशीर्वादित आहे. एलियाला माहित होतं की पाऊस पडणार आहे, पण एलियामध्ये एक आवेश होता. ज्यावेळी तुम्ही वाचता त्यावेळी समजते. ज्यावेळी तो डोंगरावर गेला, तो लोकांना म्हटला की बघा, जर देव जिवंत असेल येशूच्या मागे या, नाहीतर दुसरा असेल त्याच्या मागे जावा, दोन बाजून राहू नका म्हटला. त्याचा तो आवेश होता देवाविषयी. त्याला दाखवायचं होतं की देवा मला माहिती आहे की पाऊस पडणार आहे, पण सगळ्याला दिसायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे तुम्ही आशीर्वादित आहे. ठीक आहे, प्रचाराच्या सुरुवातीला माहित नव्हतं म्हणून हात वरती केला होता, पण आता निश्चित माहिती आहे की तुम्ही आशीर्वादित आहे. पण ते जगाला दिसण्यासाठी प्रार्थना करा. कधीपर्यंत? तो म्हटला, पहिला आला, तो म्हटला दिसत नाही. हा ठीक आहे, दिसत नाही, राहू दे, कदाचित परमेश्वर करल, देव बोलला म्हणजे देव करल. Hallelujah, hallelujah. Shani अकरा शंकर. बायबल सांगते की तो आला, तो एलियाला म्हटला की काही दिसत नाही म्हटलं. एलिया म्हटला 7 वेळा जा म्हटलं. तो गेला, काय नाही. परत आला, काय दिसत नाही. मला माहित नाही एलियानं काय त्याला परत प्रतिक्रिया दिली असेल अथवा न दिली असेल, पण याला माहित होतं 7 वेळा जायचं आहे. परत गेला, बघितला, काहीच नाही. परत आला. मला माहित नाही एलियानं काय परत प्रतिक्रिया दिली की नाही. आशीर्वाद चोरी होते तुम्ही प्रतिक्रिया द्यायला सुरू करताय. तुम्हाला माहित आहे तुम्ही आशीर्वादित आहे, कोणाला अधिकार देऊ नका कोण तुम्हाला म्हणावं तुम्ही आशीर्वादित नाहीये. प्रतिक्रिया देऊ नका, ऐका पण प्रतिक्रिया देऊ नका. तुम्ही प्रतिक्रिया दिला, तुम्ही विश्वास दाखवते खरंच मी आशीर्वादित नाहीये म्हणून. तो परत गेला, तिसऱ्यांदा गेला, बघितला ढग नाहीये. येऊन सांगितलं असेल, मला माहित नाही एलियानं मुंडकं वर काढलं का नाही. तो बायबल सांगते की तो कसं करत होता प्रार्थना, निष्ठा.
तुमची निष्ठा कशी आहे? प्रार्थनेला बसलं, एक मेसेज आला की लगेच. जेवढं डोळे उघडे ठेवून तुमच्या लक्षात नसते बाजूला कोण गेले, साईडनं कोण गेले, तेवढं प्रार्थनेत बसलो लक्षात असते कोण साईडनं गेलं, कोण इकडनं गेलं. Hallelujah, hallelujah. निष्ठेने प्रार्थना केली. बायबल सांगते की त्यामध्ये तो मगन होऊन गेला प्रार्थनेमध्ये. परत गेला, बघितला ढग नाही, चौथ्यांदा सांगितलं. पाचव्यांदा गेला, परत आला. सहाव्यांदा गेला, परत आला. सातव्यांदा गेला, म्हटला केवढं ढग आहे? हालेलुया. केवढं ढग आहे? एलिया कुणासारखं आहे? तुमच्या माझ्यासारखं. जर ते 17-18 वचन व्यवस्थित वाचा.
एलिया आपणासारखे मनोविकार असलेला माणूस होता,
एलिया आपल्यासारखे मनोविकार असलेला माणूस होता, परंतु त्याने निष्ठेने, अपेक्षेने की देव करणार आहे आणि मी बघायला देव केलेलं आहे अशी प्रार्थना केली.
परंतु त्याने निष्ठेने प्रार्थना केली
हा,
की पाऊस पडू नये.
की पाऊस पडू नये. हा,
मग 3.5 वर्षापर्यंत
मग 3.5 वर्षापर्यंत
भूमीवर पाऊस पडला नाही.
भूमी, हे बघा अनेक गोष्ट तुम्हाला मला तुमचे कान उघडायचे. जेव्हा एलिया म्हटला की पाऊस पडायला नाही पाहिजे, तिथनं गायब झाला. गायब होऊन त्यानं काय केलं? प्रार्थना केली. हालेलुया. तुम्हाला राजेमध्ये सांगितलं जात नाही, तिथे एवढंच लिहिलं की एलिया म्हटला पाऊस पडायला नाही पाहिजे, माझ्या शब्दासारखं होईल. पण बायबल सांगते परत देवासमोर बसला की देवा नाही पाऊस नाही पडायला पाहिजे, देवा नाही पाऊस नाही पडायला पाहिजे, देवा नाही पाऊस नाही पडायला पाहिजे. हालेलुया. कुणासारखं आहे? तुमच्या साईडच्या सांगा, तुमच्या माझ्यासारखं. Good morning. Hallelujah, praise the Lord. तुम्ही करू शकताय, मी करू शकतो, सगळे करू शकताय, कारण का तो आपल्यासारखाच आहे. जर तो करू शकतोय त्यापेक्षा जास्त आशीर्वादित आहे मी. का ते दास आहे, त्याच्यावर हात होता, पण मी स्वतः देवाचा हात आहे. हालेलुया. बायबल सांगते की तुम्हाला ठाऊक नाही काय, पॉल म्हणतो की आपण ख्रिस्ताचं शरीर आहे, त्याच्यावर हात होता तर मी स्वतः हात आहे. समजाले? Hallelujah, hallelujah. देवाची कृपा त्यांच्यावर यायची, आत्मा यायचा. आज मी स्वतः आत्मा आहे परमेश्वराचा, परमेश्वराचा आत्मा माझ्या आतमध्ये आहे. समजायला मी काय? हालेलुया. किती लोकांना समजायले? काय समजाले? हालेलुया. पुढं वाचा.
नंतर त्याने पुन्हा प्रार्थना केली
नंतर त्याने पुन्हा प्रार्थना केली
आणि आकाशाने पाऊस दिला.
आणि आकाशाने Hallelujah, hallelujah.
पाऊस दिला.
मी परत सांगतोय का, बंद खोलीत जाऊन म्हणणं, मला वाटतं मी कुठं शिकवलं लक्षात आहे, बंद खोलीत जाऊन म्हणणं की देव मला आशीर्वादित केलाय सोपं आहे, मी पण म्हणतो. पण चार चौकांमध्ये उभं राहून ज्यांना तुमचं बॅकग्राऊंड माहीत आहे, ज्यांना तुमची कामे माहीत आहेत, ज्यांना परिस्थिती माहीत आहे, त्यांच्यासमोर उभं राहून म्हणणं की मी कर्जमुक्त आहे, देव मला आशीर्वादित केलेलं आहे आणि मी करोडपती आहे, त्यांच्यासमोर म्हणणं ते विश्वास आहे. एक वेळ असंच झालं, देवा सेवक होते, मीटिंग होती, मीटिंग, आणि पाऊस पडायला सुरू झाला. मग देवासेवकांनी त्यांच्या आत्मिक मुलगा त्याला म्हटले, जा म्हटले आभाळाला आज्ञा कर, पाऊस थांबायला पाहिजे. Hallelujah, hallelujah. Gehazi सारखं कधीच बघू नका, गेहाजी सारखे कधीच बनू नका. जाऊन केलो आणि आलो नाही. सेवकाचा शब्द आला की आत्म्याच्या प्रेरणेने त्या गोष्टी करा. गेहाजी जाऊन फक्त म्हटला की उठ म्हटला, काय झालं नाही, आला परत. हालेलुया. हे देवाचा सेवक जे होते, त्यांचा आत्मिक मुलगा गेला, तो म्हटला आम्हाला आज्ञा करतो, म्हटला थांबू दे, म्हटला काय थांबलं नाही, परत आला, म्हटला पप्पा नाही थांबलं म्हटलं. ते प्रार्थना केली, ते म्हटले एक काम कर, परत जा, जे लोक छत्री घेऊन थांबल्यात सगळ्यांना छत्री खाली करायला म्हटलं, पाऊस जोरात आहे, सगळ्या छत्री खाली करायला म्हटले. आणि तेव्हा म्हणायचं की पाऊस थांबायला पाहिजे. ते म्हटलं की मी टेन्शनमध्ये होतो का, कारण की ज्यावेळी तुम्ही लोकांना काहीतरी करायला लावतो त्यांची अपेक्षा वाढते. समजायला मी काय सांगावले, लोकांची अपेक्षा वाढते की आता काहीतरी करायला म्हणजे काहीतरी होणार आहे, काहीतरी करायला म्हणजे काहीतरी. त्यामुळे छत्री होते त्यावेळी ठीक होतं, माझ्याकडे एक प्लॅन बी होता की पाऊस नाही थांबला छत्री आहे, काय अडचण नाही, कारण जी देवाची इच्छा नसेल पाऊस थांबावं. देवावर थोपायचं बंद करा. समजायला मी काय सांगाल, एखादी गोष्ट देवाची नसती तर देव त्यात तुम्हाला हात घालू दिला नसता. समजाले, देव त्याच्या लेकरांना राखतोय. देव इतका वाईट नाही की तुम्ही जरा चुकला म्हणून तुम्हाला अग्नीत फेकून द्यावं. समजाले, देव प्रेमळ आहे, देव प्रीती आहे. जरासं पाप झालं म्हणून देव तुम्हाला अग्नीच्या भट्टीत अजिबात टाकणार नाही. समजाले, देव वाचवणारा आणि सोडवणारा परमेश्वर आहे. हालेलुया. तुम्ही किती ऐकताय, किती समजून घेताय मला माहित नाही. तर गेला छत्री सगळ्याला खाली करायला लावली, म्हटलं आभाळाला आज्ञा करतो येशूच्या नावात पाऊस बंद व्हायला पाहिजे. 1 minute, 2 minute, 3 minute, 4 minute, 5 minute, 10 मिनिटं पाऊस बंद. तेव्हा सांगितलं हो पप्पा नाही. ते म्हटले छत्री उघडायची नाही, म्हटले वर्शिप सुरू करा. वर्शिप कीबोर्ड लावला, कॉर्ड दिला, पाऊस बंद झाला. Hallelujah, hallelujah, hallelujah.
कोपऱ्यात बसून म्हणणं की नाही, मी प्रार्थना केली पण देव केला नाही, नाही, नाही. लोकांसमोर सांगण्याची धमक यायला पाहिजे की परमेश्वर मला आशीर्वादित केलाय. त्यावेळी बघा, जर तुम्ही न भीता देवाच्या बाजूने थांबू शकताय तरच देव तुमच्या बाजूने न भीता थांबतोय. ज्या शद्रक मेशक अबेदनगो राजाला म्हटले की आमचा परमेश्वर सोडवल, नाही सोडलं तरी काही नाही. या धमकनं त्यांनी म्हटलं परमेश्वर आम्हाला सोडवल, नाही सोडलं तरी काही नाही. एक डेअरिंग होतं. आणि ज्या अग्नीत गेले परमेश्वर दाखवला की सोडवणारा परमेश्वर. Hallelujah, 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 hallelujah. Praise the Lord. साईडच्या सांगा, तुम्ही करू शकताय, मी करू शकतोय, सगळी करू शकतोय. आमेन. Hallelujah, hallelujah. कुणासारखा एलिया? पण प्रार्थना करताना काय केला? समजा अलिशा बघत असेल ढग आहे, एलिया बघायला वादळ उठले. अलिशा बघायला की झिरमाट आहे, एलिया बघायला की जोरदार पाऊस चालू आहे. हालेलुया. एलिया बघितला, विश्वासाने एवढं ढग होतं, पण सांगितलं काय? अलिशा येऊन सांगितलं एलियाला की एवढं ढग आहे. मग एलिया असं म्हटलं का आबाला सांग हाता एवढं ढग आहे? नाही, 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 नाही. हे बघा, बोलणं आणि बोलल्यानंतर तयारी खूप महत्वाची आहे. अहाबाला म्हटलं की जोरदार पाऊस आहे, रथात बस नाही अडकशील. अहाब सुटला. एलिया तिथं काय म्हणतात त्याला, मेडिटेशन करत बसला नाही. एलिया तिथं वाट बघत बसला की पाऊस येणार ना. ना, त्याला पण माहित होतं की कंबर बांधायला पाहिजे, पळायला पाहिजे, आपण पावसात अडकणार आहे. विश्वास, बोलणं झालं पण विश्वासावर चालणं खूप महत्वाचं आहे. हालेलुया. एलिया तिथं बसला असता तर अजून प्रार्थना करत. हे बघा, देवाकडे चिन्ह मागा, चिन्ह मिळाल्यानंतर विश्वासाने चालणं सुरू करायचं. परत प्रार्थना नाही करत देवा कर कर, ना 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 ना. जर देवाला करायचं नसतं तर चिन्ह कधी मिळालं नसतं. जर चिन्ह मिळालं तर देव करणारे कोण अडवू शकत नाही. हालेलुया. किती लोकांना समजलं? परत सांगतोय का, 7 वेळा प्रार्थना केला, परत म्हटला का आणि जरा 7 वेळा करतो बघ हाता एवढं व्हायला पाहिजे, आता किती एवढं आहे, जरा कमरे एवढे एवढे. ना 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 ना. तो म्हटला सांग, म्हटला जाऊन मोठा पाऊस अडकशील, जा म्हटला, तू पण कंबर बांधला. Hallelujah, hallelujah. चिन्ह मिळेपर्यंत प्रार्थना, चिन्ह मिळाल्यानंतर धन्यवादाची तयारी की परमेश्वर मला यातनं बाहेर काढलाय. समजाले? धन्यवादाची तयारी की शेपुटाचं शीर बनवलंय. धन्यवादाची तयारी, पेढ्याची तयारी की मला पैसे जोडायला पाहिजे, जास्त लोकांना पेढे वाटायचे. Hallelujah, hallelujah, hallelujah. एलिया कुणासारखा आहे? हात, पाय, कान, नाक, डोळे, भीती सगळं म्हणून भिवून पळून गेलाय. हालेलुया. तुम्ही देवाला धन्यवाद द्या, तुम्ही त्यापेक्षा आशीर्वाद द्या. का माहितीये? त्याला एलियाला देवाचा आवाज ऐकून माहित होता, अग्नी पाडून माहित होता तरी पळाय. तुम्ही ते काय न बघता अजून देवावर स्थिर थांबलाय, त्यापेक्षा किती डबल आशीर्वाद परमेश्वर मोकळा तुमच्या.
देव म्हणतोय की तुम्ही पाहून विश्वास ठेवलाय, जे न पाहून ठेवतील. तुम्ही पाहिलाय? तुम्ही अग्नी पडताना पाहिलंय? तुम्ही समुद्र उभागताना पाहिले? तुम्ही अग्नीच्या भट्टीत येशूला पाहिले? पण तुम्ही विश्वास करताय की देव करू शकतो. हालेलुया. शद्रक, मेशक, अबेदनगो, मोशे, पॉल, एलिया, अलिशा या सगळ्यापेक्षा जास्त आशीर्वादित आहे. त्यांनी बघून विश्वास ठेवला. त्यात पण एलिया भिला, पळून गेला. परंतु तुम्ही मी न बघता देवावर अजून स्थिर आहे. देवाला धन्यवाद आहे या गोष्टीबद्दल. Hallelujah, hallelujah. माझ्या शब्दाकडे बघू नका, यामध्ये तुमच्यासाठी देवाची वाणी हुडका. जर तुम्ही सेवकाकडे बघून जाताय, सेवकाचा चेहरा बघाल, पुष्कळ दुःखाची गोष्ट, देवाची लेकरं सेवकाला ऐकायला चाललेले आहेत नाही. Hallelujah, hallelujah, hallelujah. परमेश्वर म्हटला ज्याला कान आहे तो ऐकू म्हटला. ऐकत तर सगळे होते, पण अलिशासारखे कान त्या वादळामध्ये, वाऱ्यामध्ये बायबल सांगते की एलियानं ऐकलं परमेश्वराची वाणी. Hallelujah, hallelujah, hallelujah. तो म्हटला जा, म्हटला आबाला सांग, म्हटला मोठा पाऊस आहे म्हटला, बरोबर आहे. आणि पाऊस तिकडे अन्य भाषेत प्रार्थना करत बसला नाही की रबा शबा रबा म्हणजे अजून ढग यायला पाहिजे, नाही, कंबर बांधला. त्याला माहित आहे देवाकडे चिन्ह मागा. चिन्ह मिळाल्यानंतर विश्वासाची धाव पाहायला सुरू करा. एलिया कुणापासून भिवून पळालाय? कुणापासून नाही. मग का पळालाय? त्याला माहित आहे पाऊस यायला लागलाय. हालेलुया. विश्वासाची धाव. पॉल मध्ये मी पूर्ण केलोय म्हणतोय, मी पळलोय म्हणतोय. हालेलुया. मी पळलोय म्हणतोय. चिन्ह मिळूपर्यंत प्रार्थना करा. त्यात गडून जावा, देवा पाहिजे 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 पाहिजे. एकदा चिन्ह मिळालं, परत ते गोष्ट करत बसू नका. धावत सुटा की परमेश्वर माझ्यासाठी केलेलं आहे. हालेलुया. परमेश्वर माझ्यासाठी केलेलं आहे. विश्वास. हे बघा, रोमकरांस पत्र 4 अध्याय 20 वचन काढा. रोमकरांस पत्र 4 अध्याय, बायबल सांगते, he staggered not at the promise of God. म्हणजे अब्राम देवाच्या वचनावर अडखळला नाही, देवाच्या शब्दावर अडखळला नाही. वाचा. तरी तो म्हणजे कोण? अब्राम. हा,
तरी तो देवाच्या वचनाकडे पाहत असता
तरी तो देवाच्या वचनाकडे पाहत असता
अविश्वासाने डळमळला नाही.
अविश्वासाने डळमळला नाही. त्याला देवाचा शब्द होता की राष्ट्रांचा पिता बनशील. आणि सारा इकडे बघतो तर काय, सारा कमकुवत आहे. पण बायबल सांगते आज जाऊन अडकला नाही. कदाचित तो असा असेल, सकाळी उठत असेल, साराला म्हणत असेल, सारा बघ आज जरा पोट जास्त दिसायले. सारा म्हणाल नाही. परत उठून जात असेल, हे बघ दुसरा महिना चालू आहे. सारा म्हणत असेल नाही. पण बायबल सांगते अब्राम देवाच्या वचनावर अविश्वासाने अडखळला नाही. किती लोकांना समजायला? Hallelujah, hallelujah, hallelujah.
Abraham staggered not at the promise of God. Abraham देवाच्या वचनामध्ये अविश्वासाद्वारे अडखळला नाही. Hallelujah, hallelujah, praise Lord. देवाचा शब्द येऊन गेला, उठून साराला म्हणतो, सारा आज छान दिसा, बघ आज टवटवीत दिसायला. सारा म्हणतो नाही नाही, मला दिसाले. हालेलुया. गुडघे.